स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच PWD विभागाची फायनल आन्सर की आलेली आहे, तर ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची, कशी बघायची याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. आणि आन्सर की डाउनलोड करण्यासाठी कोणत्या प्रकारची अडचण आली किंवा आन्सर की डाउनलोड करून पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. काय प्रोसेस असणार आहे त्याविषयी संपूर्ण माहिती व्हिडिओच्या लास्टला मी देणार आहे. तर बघा, सर्वप्रथम या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. इथे लॉगिन ID आणि पासवर्ड टाकून हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा टाकून इथे लॉगिनचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय आणि इथे लॉगिन ID password तोच टाकायचा जो तुम्हाला फॉर्म भरत्या वेळेस SMS वरती मिळाला होता तो. तर पटकन सर्व माहिती टाकून मी लॉगिनवरती क्लिक करत आहे. लॉगिन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. सर्वप्रथम तुम्हाला डायरेक्टली तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं 3 लाईनींचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करून ॲप्लिकेशन टॅबचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्या पण ॲप्लिकेशनसाठी अप्लाय केलं असेल, ज्या पण पदासाठी अर्ज केला असेल ते पद सर्व तुम्हाला अशा प्रकारचे दिसून येतील. जर एकापेक्षा जास्त अर्ज केले असेल तर तुम्हाला अशा प्रकारचे इथं 2 डोळे दिसतील बघा, अशा प्रकारचे. ठीक आहे, तर तुम्ही ज्या पण पदासाठी अर्ज केला असेल तर ते पद तुम्हाला बघायचे आणि त्यानंतर इथं डोळ्याचं ऑप्शन आहे, इथं ॲक्शनचं जे ऑप्शन आहे म्हणजे इथं हा जो डोळा दिसत आहे या डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुमच्याकडे फॉर्म ओपन होऊन येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं 3 लाईनीचं ऑप्शन असतं. ठीक आहे, 3 लाईनीचं ऑप्शन आहे, 3 ते 4 यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लास्टला तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्सचं ऑप्शन आहे बघा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमची फायनल जी रिस्पॉन्स शीट आहे, आन्सर की आहे, ती डाउनलोड करण्यासाठी इथे ऑप्शन आहे बघा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर आजच हे आन्सर की आलेले मित्रांनो, इथे तुम्हाला क्लिक हेअरचं ऑप्शन आहे, आता यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथं क्लिक हेअरचं ऑप्शन आहे, इथं हेअर जे नाव दिसत आहे आपल्याला ब्लू कलरमध्ये, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी यावरती क्लिक करतो. त्यानंतर बघा अशा प्रकारची आन्सर की तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे वरती तुमचा फोटो, नाव वगैरे दिसेल. ठीक आहे, आणि खाली तुम्हाला अशा प्रकारची तुमची फायनल आन्सर की डाउनलोड करता येणार आहे. आता कोणत्या प्रश्नाचे तुमचे मार्क वाढून दिलेत हे तुम्ही इथं बघू शकता. जसे की हा प्रश्न इथं चुकला होता तर या प्रश्नाचे सर्व मार्क इथं त्या विद्यार्थ्याला वाढून दिले जातील. ठीक आहे, तर ज्या पण शिफ्टला हा प्रश्न आला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना याचे मार्क इथं वाढून दिले जाणार आहे. आणि ते तुम्हाला कसं ओळखायचं बघा, इथं खाली नोट दिलेली असते प्रश्नाच्या खाली, किंवा तुम्हाला हे जे ग्रीन आणि रेडमध्ये तुम्हाला हे ऑप्शन दिसत आहे ते अशा प्रकारचं न दिसता इथे डायरेक्टली ब्लॅक अँड व्हाईटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल आणि खाली नोट दिलेले की याचे जे मार्क आहे ऑल कॅन्डिडेट सर्व विद्यार्थ्यांसाठी इथं वाढून दिलेले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारचं बघा आता या विद्यार्थ्याला इथं 2 मार्क इथं वाढून भेटले. त्यानंतर इथे हा सुद्धा प्रश्न इथं चुकला, याचे 2 मार्क वाढून भेटले, याचे 2 मार्क वाढून भेटले, म्हणजे इथे 6 मार्क या विद्यार्थ्याचे वाढून भेटलेले आहेत. अजून बघूया या विद्यार्थ्याचे किती मार्क इथं वाढून दिलेले आहेत. तर बघा डायरेक्टली खाली येत आहे, जिथे पण प्रश्न चुकलेला असेल ते लगेच आपल्याला समजून येणार आहे आणि त्याचे जे मार्क आहे सर्व विद्यार्थ्यांना वाढून देण्यात येणार आहे. तर बघा इथे एक प्रश्न चुकला होता, आतापर्यंत 8 मार्क इथं वाढून दिलेले आहेत विद्यार्थ्यांना इथं. ठीक आहे, ज्या पण शिफ्टला हे प्रश्न आले असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना 8 मार्क इथं एक्स्ट्रा भेटणार आहे. ठीक आहे, अजून जर खाली आलं तर बघा अजून बघूया किती प्रश्न इथं चुकलेले आहेत. जवळपास आतापर्यंत एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये 4 प्रश्न चुकीचे इथे निघालेले आहेत. ठीक आहे, पुढे अजून बघूया एखाद्या विषयामध्ये एखादा प्रश्न चुकलेला आहे की नाही. तर बघा आता डायरेक्टली खाली येतो जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचं चेक करायचं तुमचे किती मार्क इथं वाढत आहे हे तुम्हाला अशा प्रकारचं बघायचं आहे. तर आता जी मी ही आन्सर की इथं ओपन केलेली आहे यामध्ये एकूण 4 प्रश्न चुकलेले आहेत, म्हणजे या विद्यार्थ्याला एकूण 8 मार्क इथं वाढून भेटणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही आपल्याला PWDची आन्सर की जी आलेली आहे ती तुम्ही इथं चेक करू शकता आणि कोणत्या प्रश्नाचे मार्क तुम्हाला वाढून दिले गेले आहेत ते तुम्ही अशा प्रकारचं चेक करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही फायनल आन्सर की आलेली आहे ते तुम्ही अशा प्रकारचं चेक करू शकता. आणि अजून एक महत्त्वाची माहिती, जर तुम्हाला तुमची जी फायनल आन्सर की आहे, रिस्पॉन्स शीट आहे ती डाउनलोड करता आली नाही तर तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्ही तुमचा युजर ID आणि पासवर्ड सेंड करू शकता व्हॉट्सअपवरती. फक्त व्हॉट्सअपवरती संपर्क करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी आन्सर की आहे ती डाउनलोड करून दिली जाईल, परंतु त्यासाठी तुम्हाला 20 रुपये चार्ज पे करावा लागणार आहे. ठीक आहे, तर 20 रुपये चार्जेस तुम्हाला काय करायचे, त्या नंबरवरती हा जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती त्या नंबरवरती फोनपे किंवा गुगल पेच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, दिलेल्या नंबरवरती फोनपे गुगल पे या माध्यमाने पेमेंट करायचे. जर आन्सर की डाउनलोड करता नाही आली तर करायचे. ठीक आहे, नाही तर अदरवाईज तुम्हाला कशी डाउनलोड करायची त्याविषयी माहिती दिलेलीच आहे. आन्सर की जर तुमची डाउनलोड होत नसेल, काय प्रॉब्लेम येत असेल, नाही तर तुम्हाला येत नसेल डाउनलोड करता, तर व्हॉट्सअपवरती तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये तुमची आन्सर की डाउनलोड करून सेंड केली जाईल. तर त्यासाठी 20 रुपये चार्जेस ठेवला आहे, दिलेल्या नंबरवरती पेमेंट करायचं, व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा पेमेंटचा आणि त्यानंतर तुमचा युजर ID password send करायचा. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमची जी रिस्पॉन्स शीट आहे, फायनल आन्सर की आहे ती डाउनलोड करून सेंड केली जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची प्रोसेस ठेवलेली आहे. तुमचे फायनल किती मार्क वाढत आहे, टोटल किती होते ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण लवकरच यावरती कट ऑफचा देखील व्हिडिओ बनवणारच आहे. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.